भागातील सर्व युवकांना मी हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाने या महामंडळाचा लाभ घेऊन आपला नवीन व्यवसाय असेल किंवा जुना व्यवसाय असेल, जुन्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी व नवीन. नमस्कार, मी लिमराज भाऊ साळुंके, मौजे करजखेडा, तालुका जिल्हा धाराशिव. आज बाईट देण्याचं एकच कारण की आपल्या ग्रामीण भागातील युवकांना हाताला काम मिळावे म्हणून विविध महामंडळाच्या माध्यमातून युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, उदाहरणार्थ अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, वसंतराव नाईक महामंडळ असेल, OBC महामंडळ असेल, वीरशैव महामंडळ असेल, मौलाना अब्दुल महामंडळ असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून ग्रामीण भागातील युवकांना काम धंदा हाताला देण्यासाठी आपल्या बाजारामध्ये जे विविध व्यवसाय आहेत, कुठल्याही व्यवसायाचं बंधन नाही, तरी हे काम करत असताना लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक सोलापूर या बँकेच्या माध्यमातून सर्व कर्ज वाटप आपण करीत आहे. तरी या ग्रामीण भागातील सर्व युवकांनी आपल्याशी संपर्क साधून आपला उद्योग कसा उभा करता येईल हे सर्वांनी आतापर्यंत आपल्या करजखेडा पंचकृषीमध्ये 10 कोटी रुपयांचं वाटप करून 150 युवकांना रोजगार उपलब्ध केलेला आहे. जर कोणाला खात्रीच करायची असेल त्यांनी माझ्याशी येऊन या वाटप झालेल्या उद्योगाच्या मुलांचा संपर्क नंबर घेऊन तात्काळ त्यांच्याशी संपर्क करावा व खरंच आपल्या ग्रामीण भागाची जर उन्नती करायची असेल तर शेतीला जोडधंदा केल्याशिवाय पर्याय नाही. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे कणखर पंतप्रधान व आपल्या महाराष्ट्राचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कुठलंही बजेट कमी दिलेलं नाही, भरपूर बजेट दिलेलं आहे महामंडळाला, भरपूर शिल्लक आहे. तरी आपल्या भागातील सर्व युवकांना मी हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाने या महामंडळाचा लाभ घेऊन आपला नवीन व्यवसाय असेल किंवा जुना व्यवसाय असेल, जुन्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी व नवीन व्यवसाय उभा करण्यासाठी दोन्हीही योजना या महामंडळाच्या माध्यमातून वाटप केल्या जातील. OBC महामंडळ व अण्णासाहेब पाटील महामंडळ यांचं कर्ज वाटपची मर्यादा आहे 15 लाख रुपये, 5 वर्षाची परतफेड आहे आणि बँक घेते 15% व्याजदर आणि महामंडळ देतं 12%. जर तुम्ही रेग्युलर वर्षभर पैसे भरले तर 12% महामंडळाचे, बँक 2% सूट देते. फक्त आपल्याला भरलं तर OBC महामंडळाला 1% किंवा 2% पदरून व्याज जातं. एवढी 15 लाखाला सरासरी अण्णासाहेब पाटील महामंडळाला 4 ते 4.5 लाख रुपये 5 वर्षामध्ये व्याज परतावा मिळतो आणि OBC महामंडळाला 3 ते 3.5 लाख रुपये व्याज परतावा मिळतो. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व या पंचक्रोशीतील युवकांना माझी एकच विनंती आहे की महामंडळाचं हे बजेट घेऊन आपले व्यवसाय थाटावे व आपल्या कुटुंबाची उदरनिर्वाह भागवावी, एवढीच या माध्यमातून मी विनंती करतो. जय हिंद.